हार्दिकला लोकांच्याकडून, पब्लिककडून फक्त रोहित शर्मा वाचवू शकतो. मित्रांनो, हार्दिक पांड्याला गेल्या काही महिन्यात जेव्हापासून तो मुंबई इंडियन्सचा कर्णधार घोषित केला आहे तेव्हापासून त्याला ट्रोलिंग सुरू आहे. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म जसे की इंस्टा इंस्टाग्राम, फेसबुक, ट्विटर, यूट्यूब या सर्व ठिकाणी हार्दिक पांड्याला troll केले जात आहे. लोक हार्दिक पांड्याला छपरी म्हणून बोलवत आहेत. स्टेडियममध्ये हार्दिक पांड्याला लोक बू करत आहेत. तर काल रोहित शर्मा हार्दिक पांड्याच्या सपोर्टमध्ये आला. लोकांना त्यांनी सांगितले शांत राहा, असे करू नका. तर लोकांच्यामधून हार्दिक पांड्याला आता रोहित शर्माच वाचू शकतो. जे रोहित शर्माचे फॅन्स ऐकतील ते कोणाच्या बापाच्याही ते फॅन्स ऐकणार नाहीत, हे मात्र खरे आहे. रोहित शर्माने सांगितल्यावर ते फॅन्स रोहित शर्माचे शंभर टक्के ऐकतील असा मलासुद्धा विश्वास आहे. परंतु मुंबई मॅनेजमेंट येथे खूप चुकली आहे. मुंबई मॅनेजमेंटने रोहित शर्माला सांगून त्यांनी मीटिंग करून रोहित शर्माची विचारपूस करून हार्दिक पांड्याला कॅप्टन करायला हवे होते. हार्दिक पांड्या त्यांनी गुजरातहून घेतला हे ठीक आहे, परंतु त्यांनी हार्दिक पांड्याला यावर्षी रोहित शर्माच्या अंडरखाली खेळून पुढील वर्षी हार्दिक पांड्याकडे रोहित शर्माची विचारपूस करून कॅप्टनपद द्यायला पाहिजे होते. आपल्याला काय वाटते मित्रांनो? आता झालेले झाले आहे, परंतु आपणही हार्दिक पांड्याच्या समर्थनमध्ये जाऊयात. हार्दिक पांड्याला troll करणे कमी करूयात. रोहित शर्माने सांगितले आहे त्यामुळे रोहित शर्माचा आदर आपण करूयात आणि हार्दिक पांड्याच्या समर्थनमध्ये आपण जाऊयात.